नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण काही युजफुल टिप्स बघणार आहोत. त्यातील आपली पहिली टिप आहे ती म्हणजे अशा प्रकारच्या या कपड्याच्या चिमट्यासाठीची. या चिमट्याचा वापर आपल्याला कुठे करायचा आहे आता ते आपण बघणार आहोत. आता येथे मी डबल सायडर टेप घेतलेला आहे. हा टेप आपण या चिमट्यावरती या पद्धतीने चिकटवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तो व्यवस्थित असा दाबून चिकटवून घ्यायचा आहे. चिकटवल्यानंतर याच्यावरचा स्टिकर आता आपण काढूया. स्टिकर काढून झाल्यावरती आता याचा उपयोग आपण कसा करायचा ते पण बघणार आहोत. हा चिमटा मी स्विच बोर्डवरती अशा पद्धतीने चिकटवून घेत आहे. तो या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित असं दाबून पॅक बसवून घ्यायचा आहे. बसवून झाल्यानंतर या चिमट्याचा उपयोग आपण आता कसा करायचा ते सुद्धा बघूया. येथे तुम्ही बघू शकता, येथे एक मोबाईल चार्जर आहे. याची वायर जर आपण अशीच खाली ठेवली तर आणि घरात जर मुलं असतील तर ती ओढतात, त्यामुळे ही वायर आपण या पद्धतीने या चिमट्याला अडकून ठेवू शकतो. असा वापर आपण येथे या चिमट्याचा केलेला आहे. तुम्हाला सुद्धा ही आयडिया आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आता इथे मी एक वाटी घेतलेली आहे. या वाटीमध्ये आपल्याला एक चमचा दही घ्यायचा आहे. दही घालून झाले की आता आपल्याला याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. आता त्याच्यातच अर्धा चमचा बेसन पीठ घालूया. बेसन पीठ घालून झाले की आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर आता याचा आपण असा एक पॅक तयार केलेला आहे. आता हा पॅक आपण कशा प्रकारे वापरायचा ते बघूया. येथे हा पॅक मी तुम्हाला हातावरती लावून दाखवत आहे, तुम्ही चेहऱ्यावरतीही लावू शकता. या पद्धतीने दोन्ही हातांना पॅक लावूया. पॅक लावून झाल्यानंतर हा पॅक आपण असाच पंधरा मिनिटे ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर तो धुवून घ्यायचा आहे. पंधरा मिनिट झाल्यानंतर तो आपण या पद्धतीने चोळून चोळून काढून घ्यायचा आहे. चोळून झाल्यानंतर आता आपण हात धुवून घेऊया. आता हात धुवून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता हातावरती किती छान चमक आलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही चेहऱ्यावरती चमक आणण्यासाठी हा पॅक नक्कीच ट्राय करून बघा. आता इथे माझ्याकडे अर्ध शिल्लक राहिलेलं असं एक जुनं झालेलं लिंबू आहे. हे लिंबू आपण कशा प्रकारे उपयोगात आणायचं आहे ते बघायचं आहे. या लिंबाचा कुठला उपयोग आपल्याला करायचा ते आता आपण बघणार आहोत. त्यासाठी येथे मी काही लवंग घेतलेले आहेत, अंदाजे पाच ते सहा लवंग घेतलेले आहेत. आता हे जे अर्ध लिंबू आहे ते आपण हातावरती घेऊया आणि याच्यामध्ये आपल्याला आता या सर्व लवंग घालून घ्यायचे आहेत. या पद्धतीने या सर्व लवंग घालून झालेले आहेत. आता याचा उपयोग आपण कसा करायचा ते सुद्धा बघूया. या लिंबामध्ये या लवंगा घातल्यामुळे त्याच्यातून खूप स्ट्रॉंग असा वास येतो आणि त्याच्यामुळे घरामध्ये जे काही चिलटं आलेली असतात ती जाण्यास मदत होते. तसेच घरात झालेल्या माशा, मच्छर याच्या स्ट्रॉंग वासामुळे लगेच पळून जातात. त्यामुळे ज्या ठिकाणी ओलसरपणा असतो, किचन सिंक असते, त्या ठिकाणी तुम्ही हे लिंबू ठेवू शकता. असा वापर या लिंबाचा आपण केलेला आहे. तुम्हाला सुद्धा हा उपाय आवडला असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आता इथे मी अगरबत्तीचा असा एक रिकामा झालेला बॉक्स घेतलेला आहे. या बॉक्सचा आपल्याला काय उपयोग करायचा आहे ते आता आपण बघणार आहोत. या बॉक्सला आपल्याला आता वरच्या बाजूला गोल आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी आईस्क्रीम कपचा वापर करत आहे. तुम्ही इथे बांगडीचा सुद्धा वापर करू शकता. या पद्धतीने पेनाने आखून झाल्यानंतर हे आपल्याला असं आता कट करून घ्यायचं आहे. चाकूने आणि कैचीने आपण हे या पद्धतीने असं कट करून घ्यायचं आहे. असे चार होल या अगरबत्तीच्या बॉक्सवरती केल्यानंतर याचा आपल्याला पुढे काय करायचं ते सुद्धा बघूया. त्यासाठी येथे मी आईस्क्रीमचे असे रिकामे झालेले चार कप घेतलेले आहेत. हे कप आपण याच्यामध्ये आता अशा पद्धतीने बसवून घ्यायचे आहेत.
अशा प्रकारे आईस्क्रीमचे बॉक्स या अगरबत्तीच्या बॉक्समध्ये बसवल्यानंतर याचा उपयोग कसा करायचा ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. असा एक सुंदर आणि उपयोगी पडणारा organizer कप आणि अगरबत्तीच्या बॉक्सपासून मी बनवलेला आहे. आता याच्यामध्ये ठेवण्यासाठी मी काही नेलपॉलिशच्या बॉटल्स, लिपस्टिक, रबर, क्लिप्स घेतलेले आहेत. या पद्धतीने आपण हे सर्व याच्यामध्ये ऑर्गनाईज करायचं आहे. अशा प्रकारचा एक सुंदर आणि उपयोगी पडणारा organizer आपण याचा तयार केलेला आहे. तुम्हाला सुद्धा ही आयडिया आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आणि हा बॉक्स जर तुम्हाला आणखीन डेकोरेट करायचा असेल तर तुम्ही त्याला क्राफ्ट पेपरसुद्धा लावू शकता. आता हे सर्व याच्यामध्ये ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता की ते हे सर्व व्यवस्थित राहत आहे आणि दिसायला सुद्धा किती सुंदर दिसत आहे ते बघा. तुम्हाला सुद्धा ही आयडिया आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आपली पुढची टीप ती म्हणजे tiffin box साठी आहे. अशा प्रकारचा tiffin box शाळेसाठी मुलांना तुम्ही देतच असाल तर नक्कीच ही टीप पूर्ण बघा. येथे हा माझ्याकडे नवीन tiffin box आहे, तर त्याचं झाकण आता आपण काढूया. झाकण अशा प्रकारचं असतं, हे झाकण बाजूला ठेवूया. आता हा डब्बा तुम्ही बघू शकता, हा स्टीलचा डब्बा आहे आणि याच्यावरती नवीन असल्यावरती असा स्टिकर चिकटवलेला असतो. हा स्टिकर कसा काढायचा ते आपल्याला समजत नाही आणि हा स्टिकर जर आपण असाच नखाने काढला तर तो व्यवस्थित निघत नाही, फाटला जातो आणि तो अजिबात व्यवस्थितही दिसत नाही. त्यामुळे तो कशा पद्धतीने सहज काढायचा ते बघणार आहोत. स्टिकर काढण्यासाठी कुठली ट्रिक करायची ते बघूया. त्यासाठी येथे मी गॅस चालू करून तो कमी करून घेत आहे. आता या कमी गॅसवरती आपल्याला अर्धा मिनिटभर हा डब्बा गरम करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने गरम झाल्यानंतर आता हा स्टिकर तुम्ही बघू शकता किती सहज निघत आहे. जराही कोठे असा कागद शिल्लक राहत नाही, राहिला असेल तर तो गरम असल्यामुळे लगेच निघला जातो. आता हा स्टिकर काढल्यानंतर हा डबा तुम्ही पुन्हा एकदा साबणाने व्यवस्थित घासून घेऊ शकता. अशी ही नवीन भांड्यावरची स्टिकर काढण्याची ट्रिक तुम्हाला सुद्धा आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आता आपली पुढची टीप आहे ती म्हणजे जीन्स पॅन्टची घडी घालण्यासाठी आहे. अगोदर या जीन्सचे आपल्याला बटन आणि चेन लावून घ्यायचे आहेत. या पद्धतीने ते व्यवस्थित लावून झाल्यानंतर ही पॅन्ट आपल्याला व्यवस्थितपणे सेट करून घ्यायची आहे. या पद्धतीने ही पॅन्ट सेट करून झाल्यानंतर आता ती वरच्या बाजूने आपण या पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे. मधोमध अशा पद्धतीने ती फोल्ड करून झाल्यानंतर खालचा जो भाग आहे तो आपण या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने अर्ध्यापर्यंत फोल्ड करून घ्यायचा आहे. दोन्ही पायांचा भाग या पद्धतीने फोल्ड करून घेतल्यानंतर आणखीन एकदा तो फोल्ड करून आपल्याला पॅन्टच्या वरच्या भागामध्ये या पद्धतीने तो घालून घ्यायचा आहे. या पद्धतीने वरच्या बाजूला जो पॉकेटसारखा भाग झालेला आहे त्यामध्ये आपण खालचा भाग या पद्धतीने घालून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तो व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे. पॅन्ट या पद्धतीने फोल्ड करून झाल्यानंतर ती आपण पुन्हा एकदा फोल्ड करून घ्यायची आहे. या पद्धतीने ती मधोमध आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही जीन्स पॅन्टची घडी घालू शकता. कोलगेटच्या या बॉक्सपासून खूप सुंदर अशी उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. ती काय आहे ते आता आपण बघूया. त्यासाठी आपल्याला इथे अगोदर या बॉक्सचा जो वरचा ओपन केलेला भाग आहे तो चिकटवून घ्यायचा आहे. चिकटवून घेण्यासाठी येथे मी फेविकॉलचा वापर करणार आहे. या पद्धतीने ते अगोदर आपण हे फेविकॉल लावून चिकटवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे चिकटवून घेतलेलं आहे. आता याला आणखीन स्ट्रॉंग करण्यासाठी येथे मी मास्किंग टेपचा वापर करणार आहे. मास्किंग टेप घेऊन आपण या पद्धतीने याला चिकटवून घ्यायचं आहे.
मास्किंग टेप आपण चिकटवून घेतलेला आहे. येथे तुम्ही सेलो टेपचा सुद्धा वापर करू शकता. अशा पद्धतीने चिकटून झाल्यानंतर आता आपल्याला हा बॉक्स कट करून घ्यायचा आहे. येथे हा बॉक्स मी मधोमध कट न करता एका बाजूला छोटा आणि एका बाजूला मोठा असा कट करून घेणार आहे. या पद्धतीने येथे हा बॉक्स मी कट करून घेतलेला आहे. मधून कट करून झाल्यानंतर आता वरच्या बाजूने आपण या पद्धतीने कैचीने व्यवस्थितपणे कट करून घ्यायचा आहे. आता याला आपल्याला पेपर लावायचा आहे. त्यासाठी येथे मी व्हाईट पेपर घेतलेला आहे. तुम्ही येथे क्राफ्ट पेपरसुद्धा घेऊ शकता. येथे माझ्याकडे मोठा व्हाईट पेपर नव्हता, त्यामुळे येथे मी छोटे छोटे हे व्हाईट पेपरचे तुकडे घेतलेले आहेत. ते आपण या पद्धतीने बॉक्सच्या बाहेरच्या बाजूला चिकटवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हा व्हाईट पेपर या बॉक्सला मी चिकटवून घेतलेला आहे. चिकटून झाल्यानंतर आता हे बॉक्स आपल्याला एकमेकाला व्यवस्थितपणे जोडून घ्यायचे आहेत. जोडून घेण्यासाठी येथे मी स्टेपलरचा वापर करणार आहे. या पद्धतीने स्टेपलरची एक पिन याला करून घेणार आहे आणि अशा पद्धतीने आपण हे बॉक्स जोडून घ्यायचे आहेत. बॉक्स जोडून घेतलेले आहेत. आता याला आपल्याला डेकोरेट करायचं आहे. डेकोरेट करण्यासाठी येथे मी स्केच पेनचा वापर करणार आहे. स्केच पेनच्या सहाय्याने आपण याच्यावरती आता डिझाईन करायचे आहे. तुम्हाला याच्यावरती वेगळी कुठली डिझाईन करायची असेल तर तुमच्या आवडीनुसार करू शकता. तुम्हाला जशी डिझाईन करायची असेल, ज्या कलरने करायची असेल त्या कलरने तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने अगदी साधी सिंपल अशी पॅटर्नची वेगवेगळ्या प्रकारची डिझाईन इथे याच्यावरती मी करून घेतलेली आहे. आता आपण याचा उपयोग कशा पद्धतीने करायचा आहे ते बघूया. इथे याचा उपयोग मी या पद्धतीने पेन स्टँडसारखा करणार आहे. या मोठ्या बॉक्समध्ये आपण पेन ठेवायचे आहेत आणि छोट्या बॉक्समध्ये इथे मी आर्टिफिशियल फ्लावर्स ठेवत आहे. अशा प्रकारे सुंदर असा हा pen stand आपण याच्यापासून तयार करून घेतलेला आहे. तुम्हाला सुद्धा कोलगेटच्या बॉक्सपासून असा हा pen stand तयार करायचा असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच करून बघा.